Happy birthday to you Ganthu, happy birthday to you Ganthya.
कुणाच्या खांद्यावर कुणाच?
ए भाऊ, लाडू खायचं का?
हा? आईला लय दिवस झाले लाडू नाही खाल्ला ती ना.
पण याला कळते.
काय?
आधी ना डान्स करावा लागेल.
असं का?
हा, आधी डान्स मग लाडू.
पण नेमकं कमून वाटत तू?
आज आहे ना माझा हॅपी बर्थडे.
हा.
तर मी काल आहे ना ती एका युवा नेत्याच्या बर्थडेला गेलतो. तिथं बघितलं डीजे लावलेला.
हा, हा. अयो.
हे दोन अडीचशे पोरं नाचत येत.
हा.
आता आपण गरीब माणसं, आपल्या याच्यात कोण नाचणार आहे?
हा.
मग त्यासाठी मी आयडिया केली.
हा.
दोन नाचन माझ्या बरोबर त्याला लाडू.
दे ना मग, नाचतो ना मी.
चल नाच.
आधी दे ना लाडू.
आधी डान्स. बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी आरज़ू. Happy birthday to you Ganthu,
Happy birthday to you
Gantya, happy birthday.
Happy birthday to you.
Thank you, thank you.
दिवर लाडू लवकर. लय तोंडाला पाणी सुटलंय, लय दिवस झाले लाडू खाल्ला नाही. मोठा दे बघून गोल गोल.
हाय.
काय गोड आहे लाडू.
अरे माणसं माणूसच गोड आहे, ज्याचा बर्थडे ते मग लाडू गोड नसतील?
बरं, आ, आता तू गावात जाणार लाडू वाटेत वाटेत.
हा, जो नाचीन त्याला लाडू.
हम्म. हम्म, काय गोड आहे लाडू. चल येऊ का?
ओके.
बाय.
Bye bye. अरे बार बार दिन ये आए.
तेरी याद में तड़पे जिया तुझको तेरे.
अरे प्रेम्या.
काय रे?
कुठं चालला?
अ, काय नाही, निघलं फाट्यावर.
तू लाडू खायचा का?
लाडू दे ना.
पण आधी डान्स करावा लागेल.
डान्स करावं लागेल?
हा.
लाडूसाठी?
आणि माझा बर्थडे ना, मग जो माझ्यासाठी डान्स करेन त्याला मी लाडू देतो.
अरे असं होय. अरे थोड्या लगे ढिंचक ढिचक
बर्थडे आहे भावाचा,
जश्न सारा गावाचा, अरे birthday आहे मलाच खायचा, जश्न आहे भावाचा.
लाडू आहे खायाचा,
दे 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 लवकर लवकर. धन्यवाद.
खाऊन घे लगेच.
Happy birthday.
Thank you, thank you, thank you.
चल येऊ का?
खाऊन घे पटकन.
लगेच लगेच. अरे काय गोड आहे रे.
हा मग लाडू कोणी आणला? अरे हे बी नाचतो धर.
मग? दे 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 लवकर. मी जाऊ का मग?
हा जा तर तुम्ही घे खाऊन पटकन. अरे बर्थडे आहे भावाचा.
मग बाकी काय चाललंय तुझं अजून?
अरे बर्थडे आहे भावाचा.
ना उगाच त्यामुळे.
तुम्हाला दोघांना लाडू खायचे का?
कुठून आणले? हा, खायची.
खायचे ना, फक्त आधी डान्स करावा लागेल.
का बरं?
आज माझा बर्थडे, मग जो माझ्या बर्थडेला डान्स करेन हॅपी बर्थडे म्हणून, मग त्याला लाडू.
अरे वा, हॅपी बर्थडे गंठन भाऊजी.
Thank you,
गंठन भाई, happy birthday.
Thank you, thank you.
मस्त हा.
मग करता डान्स?
हा.
डान्स झाला की लाडू देतो.
लगेच जाणार का?
हा.
ऐ,
बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी
ए, गाणं नाही तुम्हाला.
Happy birthday to you Ganthu, happy birthday to you Gantya, happy birthday to you.
Laddu.
घ्या खाऊन.
Thank you.
कसं गोड गोड आहे बघा.
हम्म, मस्त आहे.
हा ना,
हा छान. हा फ्रेश आहे, गरम आहे.
घ्या खा, खाऊन घ्या, खाऊन घ्या, पटकन खाऊन घ्या.
चला
गरम गरम एकदम आता ताजा माल आहे.
हा ना,
एक नंबर हा. परत एकदा हॅपी बर्थडे होय तुला.
Thank you thank you.
चल.
हम्म केक कट करायला बोलवा.
चल येऊ का? हा हा. बार बार दिन ये आए. सरपंच धरा लाडू.
का रे, कशाचे लाडू रे?
आज माझा वाढदिवस आहे.
अरे वा वा वा, happy birthday, happy birthday.
Thank you thank you thank you.
अजून मोठा हो, चांगला मोठा हो. हा, असंच नाव कमव महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये.
हा मी काय केलंय, जो डान्स करेन ना माझ्या बर्थडेला त्याला लाडू दिलेत.
बर,
पण आता डान्स बघून लय कंटाळलो. तुम्ही ना माझी आज डीजेची हाऊस न झाली, मला डीजेचा आवाज काढून द्या ना तोंडाने.
डीजे हे
हा म्हणजे कानाला लावायचं असं आणि म्हणायचं.
ते कोणाच आणलंय?
ती भांगारवाला घेऊन चालला होता हातगाडीवर, त्याकडून तेरा रुपयाला घेतलं.
बंद आहे का काय?
बंदी फक्त डीजेचा आवाज काढा, मग मी तुम्हाला लाडू देईन आणि मी जाईन माझ्या माग.
आणि काय करायचं याचं? मला लाडू नको, मला डीजेचा आवाज बी नाही काढायचा.
काढा ना राव.
नाही नाही नाही, तू काही बी सांगशील राव.
अहो मी परवा अहो मी ते युवा नेत्याच्या बड्डेला गेलतो ना, तिथे डीजे होता आणि पोरं नाचत होती आणि तिने बिर्याणी जेवण दिलं.
मग हा
आता आपली नाही बिर्याणीची ऐपत, मग जे नाचले त्यांना लाडू दिलेत मी.
हा,
तुम्ही डीजे करा, मी तुम्हाला दोन देतो, दोन लाडू
आईला घंट्या लाडूसाठी नाही बरं का, पण तुझी हा तुझी हाऊस पूर्ण करण्यासाठी मी डीजेचं काम करतो आता.
माझ्यासाठी करा, चालेल ना.
हा, काय आहे, श्रीमंताच्या सगळ्या हाऊस पुऱ्या होत्या, आता गरीबाच्या कोणी करायच्या, आहे का नाही?
हम्म गरीब.
चला किरण बेरड लागा कामाला. दिसतंय का चांगलं मला?
हम्म
हा चला वरती हात करा आपल्या भावासाठी. चला D J Kiran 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 Kiran, D J Kiran Kiran Kiran. बस धर.
ओके धरा.
काय घंटा तुझ्यासाठी काय काय करावं लागलं राव मला. आईला लाडू तर लय भारी येत राव.
हा मग गरम गरम येत.
अरे काय चटकाच बसू राहिला.
येऊ का?
हे पांढरं पांढरं काय लागलंय त्याला?
ते हे लावलंय त्याला, अं, काय असतं ते काजू.
काय अच्छा हा काजू कणी काय ना, असं कापसा कापसा दिसते.
हम्म येऊ का?
हो हो हो, तुला नाही खायचा का लाडू? काय गंठ्या बाळू, कामधंदे बघावा. ह्या पोरांची नादी लागून जमणार आहे का तू? पोरा सोरावाला माणूस आहे, यांचं काय घेऊन बसला?
थोडा वेळ टाइमपास आपला जायचंच आहे.
ते थांबा रे, चेअरमन आले.
टाइमपास.
चेअरमन, अ चेअरमन, अहो असं का म्हणून तोंड पाडलं?
हम्म
इलेक्शनला टाइम आहे अजून, नेहमीप्रमाणे आपटणारच आहे तुम्ही, पण आताच कुठं लगेच?
आता काय सांगा सरपंच तुम्हाला, एखादं चांगलं काम करायचं म्हणलं का त्याच्यात काहीतरी विघ्न आलंच.
आता काय चांगलं काम करायला गेले ते काय माहित.
अहो, आमच्या बाईसाहेबाचा आज वाढदिवस.
बर
म्हणलं आता बाईसाहेबाचा वाढदिवस म्हणले असं गावात लाडू वाटावं.
हा.
म्हणलं अख्खे लोक खुश खुश होतील, लाडू खायला भेटले, लाडू खायला भेटले.
असं मस्त अं, आचारी लावून असे मोतीचूर लाडू बनवले हो. लय भारी असे ट्रे मध्ये लावून ठेवले.
हा.
अरे गावातलं खालच्या आळीचं ते अं, खरजुलं कुत्र नाही बाई.
त्याच काय?
हा ते आलं तेवढ्यात बा आम्ही कशाला बाया इकडे गेलो दुसरीकडे, ते आचारी त्याच्या याच्यात पाठ करून बसला होता तिकडं. ते खर्जुलं कुत्र आलं तसं दोन चार लाडू वाचा वाचा खाल्ले. बरं खाल्ले तर खाल्ले, त्या लाडूतच बसले गोचीड सगळे त्याच्या अंगाला नुसतं खार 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 खाते ते सगळे केस ते गोचिडे. मी आता दाईना नुसती त्याची तर अख्ख्या लाडूत सगळं का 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 पार बघूनच आम्हाला तिकडे कसं अख्ख्या लाडूच म्हणजे वासनाच राय राहिली लाडूकडे बघायची.
बर्थडे साजरा केला का नाही मग?
आता ते बघू.
ए थांब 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 चेअरमन, त्या लाडूचं काय केलं तुम्ही?
हा काय करायचं लाडूच? तेवढ्याच गांठ्या चालला होता तिथून, गांठ्याला म्हणलं हे लाडू घे आणि तिकडे आपल्या उकांड्यात नाही तर आपल्या वावरात घेऊन पूर, आणि बसलो इकडे येऊन. आता काय करता, नुकसानच एवढं झालं.
घंट्याला अयो
हा
चेअरमन, कुत्रा पांढरा होता काय?
हा हा पांढरे शिपीत येस नाही राहिला त्याला आता ते खाजू खाजू.
बाबो
आयो, आयुष्यात लाडू नाही काय?
अरे तुम्हाला झालंय काय पण?
घंट्याने लाडू फेकले नाही, आम्हाला सगळ्याला दिलं.
हा
आम्हाला दिले.
तुम्ही खाल्ले काय ते लाडू? अरे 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 कोणत्याने कुठानच केला हो.